ऐका रे माझ्या बालांनो, मी सांगतो ते शब्द मनात ठेवा. ही शिकवण तुमचं आयुष्य सुखी करेल. कथा 1, खरी श्रीमंती. एकदा एक श्रीमंत व्यापारी स्वामी समर्थांकडे आला आणि म्हणाला, स्वामी, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, पण मनाला शांती नाही. स्वामी शांतपणे म्हणाले, अरे, खरा श्रीमंत तो नाही ज्याच्याकडे पैसा आहे, तर तो आहे ज्याच्याकडे समाधान आहे. शिकवण: पैसा मिळवणं सोपं आहे, पण समाधान मिळवणं मोठं आहे. श्रीमंती म्हणजे फक्त पैसा नाही, तर शांत मन हाच खरा खजिना आहे. कथा 2, अडचणींवर उपाय. एका भक्ताने स्वामींना विचारलं, स्वामी, आयुष्यात खूप संकटं आहेत, मार्गच दिसत नाही. स्वामी म्हणाले, संकटं आली म्हणजे देव विसरू नकोस, उलट अधिक स्मरण कर. संकटं ही श्रद्धा तपासण्यासाठीच असतात. शिकवण: अडचण आली की देवाचा विसर नको. संकट म्हणजे शेवट नाही, ती तर आशीर्वाद मिळवण्याची सुरुवात आहे. कथा 3, खरी भक्ती. एक भक्त स्वामींना विचारतो, स्वामी, खरी भक्ती म्हणजे काय? स्वामी म्हणाले, फक्त नामस्मरण करणं म्हणजे भक्ती नाही. संकटात, आनंदात, प्रत्येक क्षणी देवाची आठवण ठेवणं हाच खरी भक्ती आहे. शिकवण: भक्ती म्हणजे फक्त मंदिरात जाणं नाही, तर रोजच्या आयुष्यात देवाची आठवण ठेवणं. खरी भक्ती मनाला शुद्ध करते आणि आयुष्य सुखी करते. कथा 4, रागावर नियंत्रण. एक भक्त स्वामींना विचारतो, स्वामी, माझा राग खूप लवकर येतो, काय करू? स्वामी म्हणाले, राग आला की तो दुसऱ्याला नाही तर तुलाच जाळतो. रागावर नियंत्रण ठेवलंस तर सुख आणि शांती दोन्ही मिळतील. शिकवण: रागाने कधीच समाधान मिळत नाही. संयम आणि शांतता हेच खरे शस्त्र आहेत. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि दररोज अशा प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामींचे आशीर्वाद कायम राहो. श्री स्वामी समर्थ.